मंचावरचे सगळे नेते मंडळी, कारण काय एकाचं बी नाव राहिलं, आमचा मित्र माझा सहकारी अरविंद बाप्पा असंच होतंय बाप्पा, नावा नावाच्या रडातच काटा. आणि आपल्या ज्यांना लाल मातीमध्ये नाव केलं असा सहकारी राहुल वाघमारे, गणेश आहे मागं पैलवान, सगळीच पैलवान, बरीच पैलवान दिसली मला. खर तर जसं सरांनी बघितलं येशीपर्यंत माणसं आहेत, सर ये पैसे दे बुलाई हुई भीड़ नहीं है, कारण ही लोक मनापासून प्रेम करणारे आहेत. त्यांना माहिती आहे की या जवळा सर्कल मध्ये आता हरित क्रांती होणार आहे, काम होणार आहेत. त्यांच्या हक्काचा, त्यांचा विश्वासाचा माणूस त्यांनी निवडलाय म्हणून एवढे ऐकायला आले. बरोबर आहे, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्यातलाच एक एका शेतकऱ्याचा गुरराख्याचा पोरग उभा आहे म्हणून बघायला आलेत, म्हणून बघायला आलेत. कारण सगळ्या गोष्टीची मनापासून नाना वाट बघत होतो. ज्यानं उभा केलं त्याला बिघडवता येतं, पण बिघडवणारी अवलाद ही नाही. संयम ठेवून वागलो, सगळ्यांशी मन मिळवून वागलो, पण उपकाराची फेड अपकार न करणाऱ्या अवलादींना सांगतो, बाबा नो, आता हिशोबात राहावा. येणाऱ्या 7 तारखेला ही जनता तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. अहो एखाद्यावर बोला, किती बोला, विकासाचं बोला, तुमची पदं मोठी आहेत, तुम्ही आजी माझे आहात. ज्या पद्धतीनं कामावरती बोलायला पाहिजे होतं ते न बोलता फक्त आणि फक्त घर, कोण गुरं राखतय, कोण चोऱ्या करतय, कोण कुत्रे येते, कोण मांजर येते, कोण गाढव येते, ह्याच्यावर बोलायचं काम तुमचं नाही. ज्या कारभाराने इथं कारभार केला मागचे 5 वर्ष, 15 वर्षाचा बाप्पा बोलतच नाही. ज्या कारभाराने या ठिकाणी काम केलं 5 वर्ष, त्या कामगाराने नेमका निधी घालवला कुठं? कारण निधी वाटपाच्या वेळेस हे सगळंच एकत्र बसून वाटायचे. बाप्पा तुम्ही फक्त 2 गावाचं उदाहरण सांगितलं, वाकडीची परिस्थिती का, सिरसाव मधली परिस्थिती का, जवळा कांदळगावची परिस्थिती का? आज हे जवळपास 4000, मला वाटतं 4200 मतदान आहे इथलं, 10,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि इथलं पाणी 4 दिवसाला येतं. हा विकास नाव ठेवायचं ठरलंय विकास. हो पैलवान, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला काम करायचं. मी ज्यावेळेस नाना आमच्या तिथं सभा घेतली होती तिथं सांगितलं होतं, लटके सर तुम्ही मला जवळ्यातनं उभा करताय बाप्पा, दोन भाऊ बरोबर आहे का? सगळेच होतो आपण. जवळा वाटतो तेवढा सोपा नाही म्हणलं. विचाराचे माणसं आहेत तिथं काम करायचं अवघड होणार आहे. कारण आपल्या जुन्या जाणत्यांनी सांगितलंय, येड्याचा मालक होण्यापेक्षा शाण्याचा चाकर हो. तिथं मालक म्हणून जाण्यात अर्थ नाही, आपल्याला तिथं चाकर म्हणून जावं लागेल आणि त्यांची सेवा करावं लागेल. कारण तिथं जे राहिलेलं अर्ध काम आहे तिथला सेवक म्हणून करावं लागेल. याच्यासाठी मी जवळ्यात आलो. अहो मला सांगा, जिल्हा परिषदेमध्ये मी बांधकाम सभापती म्हणून पद भोगलोय. नंतरच्या 2.5 वर्षात मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून पद भोगलोय. जर या धनंजय सावंतला खुर्चीची हाव असती, लालचीपणा असता, तर माझी पोरगी किंवा बायको उभा केली असती मी त्या अनाळ्यातनं. या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी हा उठाव केला. कोणीतरी बोलता बोलता म्हणलं, ही गर्दी म्हणजे सगळं सांगून जाईल. येणाऱ्या 7 तारखेला मतदान रूपी ज्यावेळेस तुम्ही तिथं दाखवताल त्यांची जागा, 9 तारखेला मग त्यांना कळेल काय हे पाठच काय झालं. आपल्याला आपल्या भागाचा, आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा आहे. जी कामं सांगितली प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. राहुलजी मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणलात तुमच्या शाळेचा शिक्षणाचा एक प्रश्न आहे. निश्चित या 9 तारखेनंतर तो विषय संपून जाईल. कारण आज आचारसंहिता चालू असल्यामुळे त्या शिक्षकांना ऑर्डर आहे. डेप्युटेशनवरती तो शिक्षक तुमचा इंग्रजीचा इथला पुण्याला आहे, आयुक्त ऑफिसला. इलेक्शन ड्युटी असल्यामुळे तो शिक्षक आला नाही. पण माझं आणि शिवसाहेबांचं बोलणं त्याच दिवशी झालं आणि शिवसाहेबांनी सांगितलं, दादा ते आपण त्यांची ऑर्डर काढलेले आहे, पण इलेक्शन ड्युटी असल्यामुळे तो शिक्षक येऊ शकत नाही. जसं हे इलेक्शन संपेल तसा तो शिक्षक तुमच्या शाळेवरती येईल, हे आश्वासन सुद्धा आपल्याला शिवसाहेबांच्या वेळेस. इथल्या लाईटचे भरपूर प्रश्न आहेत, कारण तोंड बघून काम झालं इथलं, तोंड बघून. आता तसं होणार नाही, काम मेरिटवरती होईल. मी फिरत फिरत खाली गेलतो, दत्ता आलाय का रे इथं खालचा आपला आरपीआयचा चौधरी कुठं आहे? इकडं आहे बघ, त्याच्याकडे गेलतो खाली. काम केलं राहुलनं 12 वर्षापूर्वी आमदार मंडळातलं बौद्ध समाज, त्यांना अर्ध काम केलं 5 लाखाला, त्याचं घर जळलं, अर्ध राहिलं म्हणून समाज जाळला. इथली काम करायची पद्धत बरोबर आहे राहुलराव?
हे वास्तव आहे. गटाराची परिस्थिती काय आहे? अहो, जवळ्यासारखं एवढं मोठं गाव, एवढं विचाराचं गाव, मला वाटतं मी बऱ्याच युवकांना भेटलो इथं. इथं शेजारीच कोपऱ्यावरती मला वाटतं मेडिकल आहे. संदीप बाप्पा, परवा आपण मेडिकल मध्ये बसलो तिथं, तिथं एक युवक शेतकरी मला भेटले. त्यांनी सांगितलं त्यांच्या शेतीची कशा पद्धतीने आहे. दादा, ऊस एवढा आहे, ते ड्रॅगन फ्रूटचं माझं एवढं आहे, केळी आहे. इथं एक चांगलं वेअर हाऊस, केळी असेल किंवा आपल्या सोयाबीन असेल. बाप्पा, मला वाटतं आप्पा तुमच्याकडे आडतीचा विषय आहे. परवा तुम्ही बोलताना सांगितलं, परवा बोलताना तुम्ही मला सांगितलं की दादा, या ठिकाणी एक चांगलं कडधान्य ठेवण्याचं वेअर हाऊस करावं लागेल. मला वाटतं सांगडे वस्तीवर गेलतो, एक शेतकरी तिथला होता. तुरीला भाव कमी आहे म्हणून त्यानं 2 वर्षापूर्वीचे बाप्पा अजून तूर ठेवलेले. भाव यायचा का आणि ती हिकायची का? बाप्पा म्हणला, अरे ती हिकून टाका, आता वाढले का ते 6,500-7,000 झाले. कारण त्यात मात्रा किती निघणार आहे, किडे किती लागणार आहेत, ह्याचं बी बघितलं पाहिजे. त्याच्यासाठी एक चांगलं वेअर हाऊस, कारण इथलं मला वाटतं नानाने आता सांगितलं 6,000-6,500 एकर जमीन आहे, 6,500 एकर जमीन आहे. जवळचा सगळा शिवाळ काळ्या मातीचा आहे, थोडा भाग सोडला तर. त्याच्यामुळं इथं एक चांगलं वेअर हाऊस त्याचं होणं गरजेचं आहे. जसं पहिलं जालन्यामध्ये केळीचं उत्पादन जास्त होत होतं, त्याच्यानंतर करमाळा टेंभुर्णी तो आपला पट्टा झाला, त्याच खालोखाल आता आपल्या भागात ही केळीचं उत्पादन मला वाटतं 50% आलंय. आपला युवक शेतकरी आहे, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक टीम बनवून, नुसतं मी मी म्हणू नका, आपलं आपल्यासाठी करायचंय म्हणून करू. एक चांगलं केळीचं सुद्धा इथं कोल्ड स्टोरेजचा एक प्रस्ताव आपण तयार करू. शासनानं काय मदत केली ठीक आहे, कारण मी काय माझ्या घरातल्या एवढा पैसावाला नाही, कारण मी पण आता एका गुरराख्याचा गुरराखी पोरगा आहे. त्याच्यामुळं आपल्यापैकी कोण बँक कशी कर्ज देते, कशा पद्धतीने आपल्याला करता येतं हे बघून एक चांगलं आपण केळीचं सुद्धा कोल्ड स्टोरेज करू. ही लढाई फक्त निवडून येण्यासाठी नाही, तुमची उपस्थितीच दाखवते की मी निवडून आलोय. पण एक आपण काय बोललो, कसं बोललो ह्याच सुद्धा तालतंत्र ठेवलं पाहिजे. खरं मला सगळ्यांनी सांगितलं होतं, दादा फक्त विकासाचं बोला.
मी सांगितलं, मी विकासातच बोलणार आहे, पण त्याच सोबत जे 8-10 दिवस मी भोगलोय, माझ्या बरोबरच्या सहकार्याने जे भोगलोय, निश्चित मी ते बोलणार. आणि मला वाटतं आपल्या गावच्या ग्रामदैवतानं ती संधी मला इथंच माघारी परतफेड करायची दिली. खर तर त्याचं क्रेडिट जातं ह्या बालाजीरावला. गडी बोलत काय नाही, पण करणीला काही चुकत नाही. त्यानं सगळ्याच्या आधी इथली परमिशन काढून ठेवली होती. परमिशनचं बघा म्हणलं, जवळ्यात मिळते का? हळूच येऊन सांगितलं, दादा आपलीच झाली म्हणलं, काढून ठेवली. त्यामुळे ही क्रेडिट जी मला इथं बोलायचं स्टेज आज शेवटच्या दिवशी आज माझ्या आमदाराच्या विरोधात बोलायला स्टेज मिळतं जवळ्यात, हे माझं भाग्य काय कमी आहे. ते क्रेडिट जातं बालाजीराव. असंच टीमवर्क म्हणून आपल्याला काम करायचं. बालाजीराव, लोक आपल्याला भरभरून मतदान देणार आहेत, पण तेवढ्याच जबाबदारीने एक सेवक म्हणून आपल्याला काम करायचं आहे. जास्त झालं म्हणून माजणार नाही आणि 9 तारखेला काय रिझल्ट येणार आहे हे बघून डगमगणार पण नाही, हा शब्द आज तुम्हाला देतो. कारण ह्या धर्मयुद्धात उतरलो तर सगळ्यातच उतरलो, जसं असेल तसं. बरोबर आहे का ना? जसं असेल तसं धर्मयुद्ध करायचं आहे, धर्मानं करणार. कारण माझा सारथी जर अर्जुनाचीच उपमा दिली तर इथं समोर बसलेले आणि इथं मंचावर बसलेले हे माझे सारथी श्रीकृष्ण आहेत. त्यामुळे ह्या अर्जुनाला तुमच्या साक्षीनं कुठलंही धनुष्य उचलायला कुणाचीच पर्वा वाटणार नाही. त्यामुळे पुढच्याने आता विचार करावा, त्यामुळं पुढच्याने आता विचार करावा की आपण कसं वागायचं आहे. कारण गाठ या श्रीकृष्णाची आणि याच अर्जुनाची आहे, लक्षात ठेवा. कारण आता नाना धर्मयुद्ध सुरू झालं आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जर संधी द्याल, अपेक्षा आहे, खात्री आहे, कारण ती संधी तुम्ही देणारच आहेत. म्हणून येणाऱ्या काळात एक चांगल्या पद्धतीचा आपला जवळा सर्कल जो काय कामापासून मी म्हणणार नाही 100% होईल. बाप्पाने सांगितलं की दोनदा सर्कल पूर्ण रस्ते झाले, 100% म्हणणार नाही, पण 100% करण्याचा प्रयत्न केला. तसं अनादी मी 2017ला, लटके सर बरोबर, 2017ला ज्यावेळेस उभा राहिलो, निवडून आलो, मला वाटतं बाप्पा तुम्ही मला 475 मताचं तुमच्याच गावात लीड दिलं आणि मी 500 475 मतांनाच विजयी झालो.
लटके सरांचं तिथं असाच घात झाला आणि मला वाटतं टेक्निकल गोष्टीमुळे त्यांचं पद घालवलं गेलं आणि त्या पोटनिवडणुकीला मला 2017ला उभा केलं. पण तिथल्या मायबाप जनतेनं मला जवळपास 1730 मतांनी विजयी केलं. त्यावेळेस तर विद्यमान मंत्र्याची सभा माझ्या विरोधात झालती. रेस्ट हाऊसला त्यांच्या कार्यकर्त्या सहित ते मंत्री बसले होते. नाना, तो किस्सा लय भारी आहे. त्या मंत्र्यांना त्यावेळेसच्या आमदाराला विचारलं, तिथल्या कार्यकर्त्याला विचारलं, अरे बाबानो म्हणला, ही 5 वर्ष बांधकाम सभापती होता, ह्याचं काय काय कुठण्यात सांगा म्हणला, सगळं काढतो. एकाला बोलता नाही आलं. त्यावेळेस सन्माननीय मंत्री म्हणला, अरे साधा ग्रामपंचायत सदस्य झाला तर ती 100 नकल करताय म्हणला, ह्याचं कसं काय काय नाही. बाप्पा बरोबर आहे ना? एक शब्द सांगता आला नाही. आणि मला वाटतं ते परांड्याच्या रेस्ट हाऊसनं माझ्या घराच्या पूर्णच गेलं आनाळ्याच्या सभेला. दुपारची सभा होती, बरोबर ना सर? त्यानं जाताना माझ्या तिथं ते मला जरा आवड आहे प्राण्यांची, गुर्राखी आहे ना, ते कुत्री होती दारात, कुत्री. त्यामुळं ती जाताना त्यानं बघितली, बोलाय तर माझ्यावर काहीच नव्हतं. राज्याचं बोललं, बोललाच पाहिजे, राज्याचाच मंत्री आहे. जिल्ह्याचा बोलला, त्याच्याकडे खातं होतं. आला मतदारसंघावर, बोलल काय कामाचं बोलला. जाताना एवढंच म्हणला, बाबा नो मत नाही टाकली तर ती कुत्री सोडील. ही का माझ्या घरी आलता मी कुत्री सोडाय? त्यांनी बघितलं, म्हणला जर तुम्ही त्याला मत नाही ती दिली तर ती दारातली कुत्री तुमच्या अंगावर सोडील. बरोबर? पण एकही काम, दिलेला शब्द प्रमाण म्हणून काम केलं. म्हणून तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, जिथं जिथं प्रचारासाठी फिरलो, जिथं जिथं बैठका घेतल्या, ज्या ज्या माझ्या लोकांना मी आश्वासित केलं की मी आहे, घाबरू नका, कारण मी तुमचा आधार आहे, तुम्ही माझा आधार आहे. आजपर्यंत मी सावरत आलोय, आज मला सावरायची गरज आहे. भावनिक करत नाही. समोरची म्हणतेली बेल आहे, अजिबातच नाही. बेल तसला धनंजय सावंत असला. कालच पोरगी म्हणली, माझा बाप लय निब्बर आहे, कारण प्रत्येक लेकीसाठी तिचा बाप हा तिचा गुरुर असतो, म्हणून सांगतोय. कारण काम करायचं आहे, काम करायचं आहे, पण तुमची साथ पाहिजे, तुमची साथ पाहिजे. विकास करायचा आहे, तुमची साथ पाहिजे. करायचं आहे तुमच्या आमच्यासाठी, म्हणून तुमची साथ पाहिजे. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला बघा बाप्पा, आकडा सुद्धा 7 पाहिजे, 7 तारीख, मतदान बी सगळं एकदम जुळून आलाय कार्यक्रम. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला छत्री समोरचं बटन दाबून, माणूस तोच आहे, चिन्ह फक्त बदल आहे, सगळे सहकारी जुने आहेत, पुढच्या उमेदवारासहित सगळे जुने सहकारी आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला सकाळी 7 वाजताच मतदान चालू होणार आहे, ते 5:30 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे तुमची साथ पाहिजे. 7 तारखेला 10 नंबरचं त्याच्या समोर छत्रीचं चिन्ह आहे, त्याचं बटन दाबून आपण मतदान रूपी आशीर्वाद द्याल अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलतो. आणि तसेच त्याचबरोबर माझे सहकारी बालाजी कातोरे यांचं चिन्ह सिलेंडर आहे. भाषण तर करीत नाही राव, तुमचा गाडा मलाच वाढायला लावित आहे. सगळं शिकवायचं आहे, काळजी करू नका. शेतकऱ्याचे रे जरा नवीन घातलं शिवळत शिकवतो, बरोबर आहे. नवीन बैल शिवळत घालतो पिटत होता, जुन्यांना माहिती आहे, पोरांना नव्याला नाही माहिती. कशात घालतो? शिवळत ना, घातलंय आता, काळजीच करणार. हा अजिबात नाही, वाळो पडाय, मालक कसला निबर आहे ना. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला मी माझ्यासोबत बालाजी कातोरे तसंच आमची भगिनी शिरसाव पंचायत समिती गणातून मोनिकाताई केदार पाटील, आम्हा तिघांनाही आपल्या सेवेची संधी द्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या तिघाच्याही चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हा तिघांना विजय करा, मतदान रूपी आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. आपण या ठिकाणी आलात आणि जे प्रेम माझ्यावरती दाखवतो त्याबद्दल मी तुमच्या सगळ्याचा मनापासून आयुष्यभर ऋणी राहील एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमचे सोमदादा आणि सखीताई 2 मिनिटं फक्त वरती येऊन, नाही नाही ताई नाही, सखीताई यावर इथं पुढे येत एक मिनिट हा.
नमस्कार करा. बालाजीरावच्या जोडीदार बोलाय, कुठे गेला बालाजीराव?
या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय धनंजय दादा सावंत यांचा परिवार या ठिकाणी आले, ते आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. सर्वांनी छत्री या चिन्हा समोरील बटन दाबून प्रचंड असं बहुमताने दादांना निवडून द्यावं. त्याचबरोबर बालाजी कातोरे साहेबांना गॅस सिलेंडरवरती चिन्ह दाबून त्या ठिकाणी बटन दाबून त्या ठिकाणी त्यांनाही प्रचंड बहुमताने असे विजय करावं, याच्यासाठी सर्व परिवार या ठिकाणी आले. ठीक आहे, या ठिकाणी सर्वजण आलात, खूप अशी या ठिकाणी दोन दादांचा सत्कार दिलीप वाघबर हे करत आहेत, त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सर्व सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनी, तरुण वर्ग आला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचंच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्याला आता मला निघून बाहेर पटाकणार.